श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या राशीचे लग्न विवाह ठरण्याची शक्यता आहे? एक सर्वसाधारण ज्योतिष अंदाज. खालील अंदाज सूर्य राशीनुसार आहे. तुमची खऱ्या जन्मकुंडलीनुसार ग्रह स्थानानुसार फरक पडू शकतो. हा एक सामान्य ट्रेंड आहे. मेष राशीसाठी दोन हजार सव्वीसमध्ये लग्नासाठी सुंदर योग आहेत. विशेषतः पूर्वीची पहिली वाटा म्हणजेच जानेवारी ते मार्चमध्ये जे यापूर्वी रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना विवाहाचे योग दिसत दिसताना दिसत आहेत. तर वृषभ राशीसाठी युवा मुलांसाठी तसेच स्थिर निर्णय घेणाऱ्या वृषभांसाठी दोन हजार सव्वीसमध्ये विवाह योग मजबूत दिसतात. मधल्या वर्षात म्हणजे मे ते जुलै विवाह ठरण्याची शक्यता आहे. मिथुन राशीसाठी आपल्याला हे वर्ष काही प्रमाणात धीम्या पण ठाम निर्णय देणारे आहे. शेवटच्या तिमाहीत म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर विवाहाचे योग स्पष्ट दिसतात. कर्क राशीसाठी भावनिक आणि दीर्घकालीन नात्यासाठी हे वर्ष अनुकूल. सूर्य आणि शुक्र यांच्या शुभ योगामुळे विवाह किंवा एंगेजमेंट होण्याची शक्यता आहे, विशेषतः मध्य वर्षात म्हणजेच जून ते ऑगस्ट. सिंह राशीसाठी विवाहाचे योग हे आकर्षण आणि नवीन सुरुवातीसाठी आहे. बऱ्याच जणांसाठी लव्ह एंगेजमेंट ते विवाह या प्रक्रियेत महत्त्वाची प्रगती होऊ शकते, खास करून जुलैपासून पुढे. तर कन्या राशीसाठी विवाहाचे योग तुलनेने शक्य आहेत, पण निर्णय विचारपूर्वक आणि सुटसुटीत घेण्याची गरज आहे. दोन हजार सव्वीसच्या मध्यामध्ये म्हणजे शेवटच्या भागात शुभ योग दिसतात. तुला राशी. तुला राशीसाठी हे वर्ष प्रेम व नातेसंबंधात संतुलन आणणारे आहे. विवाह एंगेजमेंटचे योग चांगले. फेब्रुवारी ते मे दरम्यान सकारात्मक परिणाम दिसू शकतात. पुढील राशी आहे आपली वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी भावनिक गुंतागुंत अशी असली तरीही दोन हजार सव्वीसमध्ये निर्णय दृढ होण्याची शक्यता. विवाह शेवटच्या सहामाही महिन्यामध्ये मजबूत योगात दिसत आहे, म्हणजे सप्टेंबर ते डिसेंबरपर्यंत. धनुराशीसाठी हे वर्ष स्वतंत्र विचार आणि व्यक्तिगत प्रगतीचं आहे, पण प्रेमामध्येही स्थिरता येऊ शकते. तर विवाह मधल्या वर्षात एप्रिल ते ऑगस्टमध्ये ठरण्याची शक्यता आहे.
पुढील राशी आपली आहे मकर. मकर राशीसाठी व्यवसाय, शिक्षण खूप गतिमान असल्यानं वैयक्तिक आयुष्यात निर्णय थोडे उशिराने येऊ शकतात. परंतु शेवटच्या तिमाही महिन्यामध्ये म्हणजेच नोव्हेंबर ते डिसेंबर विवाहाचे योग दृढ होऊ शकतात. तर नवीन सुरुवातीसाठी नवीन राशी आपली कुंभ. अनुकूल मित्रपरिचयातून नातं घट्ट होऊ शकतं. विवाहासाठी जानेवारी ते एप्रिल या कालखंडात तुम्ही दोन हजार सव्वीस चांगले योग दिसतात. आपली ही राशी शेवटची मीन राशी. भावनिक आणि कलात्मक आणि संवेदनशील मीन राशीसाठी प्रेमाची गोडी वाढेल. मध्य वर्षात मे ते ऑगस्ट विवाह किंवा एंगेजमेंटचे योग स्पष्ट दिसत आहेत. काही सामान्य गोष्टी म्हणजेच वर दिलेले योग सामान्य राशी आधारित ट्रेंड आहेत. वैयक्तिक कुंडलीतील लग्न, जन्मवेळ ग्रहाच्या स्थितीवर अवलंबून परिणामी फरक पडू शकतो. शुभ मुहूर्त बघणे, गुरुपंडितांचा सल्ला घेणे नेहमी फायदेशीर ठरते. श्री स्वामी समर्थ.